नाशिकच्या पाथर्डी परिसरातील दुर्वानगर येथील नागरिक गेल्या चार वर्षांपासून मूलभूत सुविधांपासून वंचित आहेत. अर्धा कोट रुपये मोजून घरं खरेदी करणाऱ्या रहिवाशांना पाणी, ड्रेनेज, रस्ते, स्ट्रीटलाईट सारख्या अत्यावश्यक सुविधा मिळाव्यात अशी मागणी येथील नागरिक करत आहेत. या भागात ड्रेनेज लाईनच नसल्यानं दुर्वानगर आरोग्य तांडवाच्या उंबरठ्यावर असून सांडपाणी थेट मैदानात साचत आहे. परिसरात अस्वच्छता, दुर्गंधी पसरली आहे. आरोग्याच्या दृष्टीनं हा मोठा धोका निर्माण झालाय. अंतर्गत रस्ते नसल्यानं मोठ्या प्रमाणात खड्डेच खड्डे झाले असून नागरिकांना दररोज जीव मुठीत धरून धोकादायक मार्गानं प्रवास करावा लागतोय. पेशंट नेताना मोठी दमछाक होत असल्याचं रिक्षा चालक रंगनाथ तुळसकर यांनी सांगितलंय.
कुठंतरी म्हणजे एका खड्ड्या खुड्ड्यात नाल्यात आपण चालतोय असं. आणि अक्षरशः म्हणजे एक पेशंट घेऊन जाताना तर त्याचे खूप हाल झाले होते मला. इकडनंच पेशंट घेऊन गेलो होतो तर खूप त्याचे हाल झाले रोडापर्यंत पोचत पोचत. तर अशी बिकट अवस्था आहे. रोड आणि हे ड्रेनेज वगैरे व्हायला पाहिजे, कारण हे डेंग्यूचे पेशंट इथं झालेले आहे. त्यामुळे हे ड्रेनेजची आणि रोडाचे हे व्हायला पाहिजे.
स्ट्रीटलाईट नसल्यानं रात्रीच्या वेळी परिसरात काळोख पसरतो. अनेक अपघात आणि गैरप्रकार घडण्याचा धोका वाढलाय. एकीकडे कुठल्याही मूलभूत सुविधा नाहीत, मात्र वर्ष अखेरीस घर घेतलेलं असताना महापालिकेनं संपूर्ण वर्षभराची घरपट्टी घेतल्याचं सांगत किशोर भोर आणि महेश वाळींकर यांनी समस्या सोडविण्याची मागणी केली आहे.
गेल्या आम्ही चार वर्षापासून इथं राहतो आहे. या परिसरात आमच्या स्कूलच्या ज्या व्हॅन आहे सकाळी त्या असं येत नाही मुलं घेण्यासाठी, तर खूप त्रास घ्या होतो आम्हाला. आणि दुसरी गोष्ट म्हणजे इथं रोडचा खूप इश्यू आहे, म्हणजे गाडी कुठली गाडी येत नाही, ॲम्ब्युलन्स असो का कुठले असो हे मध्ये येतच नाही इथं. आणि विषय आहे पाण्याचा, तर आम्ही आज जे पाणी पितो आहे ते बोरचं पाणी पितो आहे, ते आम्हाला प्रॉपर पाणी भेटत नाही. बोरचं पाणी भेटतो आहे, पाणीच आमच्या साईडला. दुसरी गोष्ट ड्रेनेजचा खूप इश्यू आहे का ड्रेनेज आमचे इथं आज दोन तीन पेशंट आहे आमच्या या मच्छरामुळं खूप त्रास होतो आम्हाला. आणि वास का भयंकर येतो का असे तिथं फिरूशी वाटत नाही आम्हाला. आम्ही एवढं पन्नास पन्नास लाख रुपये देऊन घर घेतले, पण चार वर्ष आले हे कुठलीच सुविधा नाही आम्हाला. त्यासाठी प्रश्न लक्ष द्यावे हीच आमची विनंती. नगरपालिका जाऊन मॅडमला आम्ही लेटर दिलेलं आहे त्यांना, त्यांनी आम्हाला हो त्यांनी आश्वासन दिले का आम्ही करू या गोष्टीवर, पण त्यांचं आज कुठल्या प्रकारची काय आम्हाला या ठिकाणी दिसत नाही. आम्ही खूप त्रास काढतो सर. म्हणजे पाऊस ज्यावेळेस पाऊस चालू होतो त्यावेळेस एक पण गाडीमध्ये येत नाही इथं. अक्षरशः मुलांना आम्हाला खांद्या उचलून घेऊन जावं होतं मुलांना, इतकी वाईट परिस्थिती, टू व्हीलरमध्ये येत नाही. आणि लाईटचा खूप अंदाज, प्रचंड अंधार असतो रात्री. तर आम्हाला दोन दोन मोबाईल गेले आमच्या इथून, मुलांचे मोबाईल गेले, बाईचं मंगळसूत्र गेले आमच्या इथून. या प्रकार आम्ही कंप्लीट पण केलं पोलीस स्टेशनला, पण कुठली दखल कोणी घेत नाही आमच्याकडं. त्याच्यासाठी आमची विनंती नगरपालिकेला का त्यांनी इकडे लक्ष द्यावे. आम्हाला इथं स्ट्रीट लाईट, रोड आणि पाणी या ड्रेनेज या गोष्टीकडं लक्ष द्यावे त्यांनी.
मी राहतोय हे दुर्वानगर आहे, एकता ग्रीन व्हॅलीच्या अपोजिट साईडला. तर इथं आम्ही ऑलमोस्ट अर्धा अर्धा करोड रुपये देऊन घरं घेतलेली आहेत. आणि इथं तुम्ही जर बघितलं तर रस्त्याची दुरवस्था जी आहे अक्षरशः म्हणजे पायी चालायला पण जीवावरती येतं. तर आम्ही ह्या ठिकाणी राहतोय. आम्ही बिल्डर लोकांना अ, अ, पैसे देऊन घरं घेऊन घेतलेले आहेत. तुम्ही जर बघितलं की आम्हाला ह्या लास्ट इयरला आम्ही अगदी व- वर्षाच्या एंडिंगला घरं घेतलेत, मात्र पूर्ण वर्षभराच्या घरपट्ट्या आलेल्या आहेत. पण त्याच्या अगेन्स्ट काय आहे तर रस्ता नाही आहे, ना पाणी आहे, ना कचरा गाडी टायमात येत. कचरा गाडी आली जरी तरी सुद्धा साफसफाई करण्यासाठी साफसफाई कर्मचारी आम्हाला आजूबाजूला येत नाही. तुम्ही जर पा पाठीमागच्या साईडला जाणार तर कचऱ्याचा ढीग पडलेला आहे. आणि इथं गटर नाही आहे, जी काय गटरीचं पाणी जाण्यासाठी पा पाईपलाईन हवी आहे, तो निळा कचरा जाण्यासाठी पाणी पाय पाईपलाईन नाही. इथं पाणी उ- उघड्यात जात आहे आणि त्या उघड्यात जाणाऱ्या पाण्यामुळे आज आमच्या आजूबाजूला जे काही राहणारे ग- म- घरं आहेत, ज्या फॅमिलीज आहेत, यांच्या फॅमिलीतला फॅमिलीजला जे आहे हेल्थसाठी खूप मोठा इश्यू होऊ शकतो या गोष्टीमुळे. आणि हे कोणी बघत नाही. नगरपालिका कुठे या टायमाला? अगदी एक डेंग्यूचा मच्छर चावला, डेंग्यूचं पेशंट आलं तर लगेच फवारणीला येतात. मग अशा टायमाला कुठे गेलेत? इथं गटार वाहते रस्त्याच्या आमच्या घरांच्या समोर, तर त्यावेळेस कुठे गेली नगरपालिका, कुठे गेले प्रशासन? कुठल्याही प्रकारचं कोणीही येत नाही, कोणीही बघायला तयार नाही, कोणी याच्यावरती बोलायला तयार नाही. ना घर, ना लाईट, ना ना रस्ता, ना पाणी, कुठल्याही प्रकारच्या सु सोयीसुविधा नसताना मोठे मोठे टॅक्सच्या पावत्या पाठवणार फक्त इथं.
या समस्यांबाबत गेल्या चार वर्षांपासून वारंवार नाशिक महापालिकेत निवेदनं दिली, तक्रारी केल्या, मात्र प्रशासन दखल घेत नाही. नाशिक स्मार्ट सिटी म्हणून विकसित होत आहे, पण आम्ही खरोखरच स्मार्ट सिटीत राहतो का, असा सवाल विनोद कासवाल, आनंद सिंग, अजय सिंग, पंडित खैरनार, राजलक्ष्मी नंदनवान, जालिंदर गाडे, ललित पवार, कुशल पावरा, महेश सोनवणे यांनी उपस्थित केला आहे.